मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. बेकार जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. या भिकार जितेंद्र आव्हाडचा करायचा काय? खाली डोकं वरती पाय. मुर्दाबाद
करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा, चमचेगिरी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा.
मुर्दाबाद. तर फोटोच जाळायचा होता, पुतळाच त्यांचा जाळायचा होता. जे कृत्य त्यांनी आज महाड येथील चवदार तळे इथे, मी कायम त्यांना म्हणतो की ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार, नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आव्हाड आहेत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे एकंदरीत आज?
आणि झालीच पाहिजे मागणी. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
नजीबजी, आज ज्या
बरोबरच आहे, कारण नाट्य संमेलनसारखं नाटकी आमदार आहेत, ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय, तसं जितेंद्र आव्हाडची परिस्थिती झालेली आहे. आणि तुम्ही जे नाटकी आंदोलन करा गेले आणि त्या नाटकमध्ये ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. परांजपे साहेबांनी जसं सांगितलं, आम्ही तातडीने महाड तिथे रायगड SPंना फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा, असा अपमान सहन करणार नाही. म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत, काय पाडतायत, म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती गुर्मी आहे ते दिसली आपल्याला. म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचा आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करायचे हे सिद्ध होतं. म्हणजे फक्त फक्त त्या जीभेवर खोटं खोटं आणि खोटंच म्हणणं आहे त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे. म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असं अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि जेवढे फोटोमध्ये सर्व ठाणेतून घेऊन गेलेली लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
मनुस्मृतीच्या विरोधात तुम्ही देखील कशा दखल घेणार आहे?
आमची भूमिका पक्षाने परवाच अजित सन्मान्य दादांनी, राष्ट्रीय अध्यक्ष दादांनी मांडली आहे.
पाठ्यपुस्तक आता
आमचे अध्यक्ष परांजपे साहेबांनी पण सांगितलंय ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. तिथे आम्हाला जी भूमिका घ्यायची आम्ही भूमिका घेणार आणि ते शिक्षण या अकॅडमिक करिक्युलममध्ये येणार नाही त्याची आम्ही दक्षता घेणार.
परंतु हिंदी में जानना चाहेगा इस तरह से.
हे बघा फोटो फाडलेले आहेत जितेंद्र आव्हाडांचे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.